दोन दिवसाखाली आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर ताई यांची जो सभा झाली, त्या सभेमध्ये समोरचे भाजपचे उमेदवार त्यांनी माझ्यावर असा आरोप केला की माझा मी सभापती होतो आणि ते माझा कारभार श्रीधर पारेकर होता. मी आमचे आराध्य दैवत श्री सोमेश्वर महाराज यांची शपथ घेऊन सांगतो की माझ्याकडे त्याचा कुठलाही कारभार नव्हता आणि ते सभापती असताना माझ्याकडे कारभार दिला देतात तर त्यांना कारभार करायचं नसेल तर त्यांना आज जिल्हा परिषदेला उभंच राहायला पाहिजे होतं. हे हे पूर्ण खोटारडा आरोप आहे. माझ्या क्षेत्रामध्ये जो कोणी पक्षपिक्ष भेदभाव न करता मी ज्याचा ऊस न्यायचा प्रत्येक सभासदाचा प्रयत्न करतो आणि कारखान्याचा एरिया मोठा असल्यामुळं तीन जिल्ह्याचा कारखाना आहे, कमी रमी होऊ शकते, टोळ्याचा अडचणी आहेत, ज्या ठिकाणी मशीन पाठवायच्या त्या ठिकाणी मशीन पाठवल्यात, हे सर्व माझ्या सर्कलमधील जनतेला माहीत आहे. असे खोटारडे आरोपवर कुठलाही विश्वास ठेवणार नाही आमची ही गौर सर्कलची जनता. समोरचे उमेदवार एकदा इलेक्शनच्या टायमाला येतात, निवडून आलं की तिकडंच गायब होतात पाच वर्षे. त्यांनी कुठल्या प्रकारचा विकास केलेला नाही आणि आज तेच सांगतात की माझ्या खोटारडे आरोप करून माझा कारभार श्रीधर पारेकर होता, मी माझ्याकडे त्याचा कुठल्याच प्रकारचा कारभार नव्हता. हे पूर्ण माझ्या गौरमधील सर्वच मतदार बंधूंना माहीत आहे. याच्यामध्ये कुठलाही माझ्याकडे कारभार नसल्या नसलेलाही जनतेला सगळंच माहीत आहे. त्यांना असे खोटे आरोप करायची काही गरज नाही, जनतेला सगळंच माहीत आहे. आणि वन टू वन मंदिरापाशी यायचं आणि त्यानं मंदिराच्या समोर महादेवाच्या सांगायचं की माझा श्रीधर पारेकर कारभार होता. मी महादेवाच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो, माझ्याकडे त्याचा कुठलाही कारभार नव्हता आणि हे जनतेलासुद्धा माहीत आहे. त्यांना असे जनतेला भुलथापा देण्याचं काम करून काही याच्यामध्ये काही उपयोग होणार नाही. ही जनता आज माझ्यासोबत सर्वसामान्य जनता पेटून उठली की एक सामान्य माणसाला यावेळेस जिल्हा परिषदला जिल्हा परिषद सदस्य करायचं हे जनतेनं ठरवलं आहे आणि त्यांच्या ही जनता माझ्या पाठीमागं असल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि ते असे खोटारडे आरोप करण्याचं काम ह्या ठिकाणी करत आहेत. मतदारांनी याच्या माझ्या गौर सर्कलमधल्या सगळ्या मतदारांनी ओळखून घेतलेलं आहे की हा माणूस पैशाच्या जीवावर पैसे वा पैशाच्या जीवावर राजकारण करतो आणि एकदा निवडून आलं की पाच वर्षे गायब होण्याचं काम करतो. त्यामुळे यावेळेस जनता नक्कीच या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागं राहून माझा निश्चित विजय करण्याचं काम ह्या ठिकाणी आपला इल उमेदवारीच्यापासून ते आतापर्यंत जनतेनंच हा हातामध्ये घेतलेला आहे की या श्रीधर पारीलाच निवडून आणायचं, याच्यामध्ये कुठलंही काही होणार नाही. त्यांनी किती बी पैसे वाटू द्या, काही करू द्या, जनता ह्या त्यांच्या पैशाला भुलणार नाही. त्यांनी आपल्या गौर सर्कलमध्ये डबल टिबल नाही पाच वेळ जरी लक्ष्मी शास्त्राचा वापर केला तरीही जनता त्या लक्ष्मी शास्त्राला भुलणार नाही, कारण जनतेला माहीत आहे की हा माणूस एकदा निवडून येतो आणि पाच वर्षे गायब होतो. त्याच्यामुळं ही जनता निश्चित या ठिका या वेळेस माझ्या पाठीमागं राहून माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला निवडून देण्याचं काम या ठिकाणी निश्चित करणार आहे. कारण या ठिकाणी जनता त्याच्या त्याच्या पाठीमागं नसल्यामुळं त्यांनी मंत्र्याच्या जरी सभा घेतल्या तरी बी काहीच फरक पडणार नाही. जनता माझ्या एक सामान्य कार्यकर्त्याच्या मागं पेटून उठलेली आहे आणि नक्कीच या ठिकाणी विजय निश्चित आहे.
या ठिकाणी त्यांनी पाकिटाचा किती जरी पाकिट देण्याचं काम केलं तरीसुद्धा ही जनता त्यांच्या पाकिटाला भुलणार नाही. मला ही शंभर टक्के निश्चित गॅरंटी आहे. आणि या ठिकाणी सर्व जनता पेटून उठल्यामुळं त्यांना या ठिकाणी कुठलेही त्यांच्यासोबत जनता नसल्यामुळं ते आज या ठिकाणी खोटोडे आरोप करण्याचं काम या ठिकाणी करीत आहेत. कारण मी या मतदारसंघामध्ये दहा वर्षापासून प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये उपस्थित राहण्याचं काम ह्या ठिकाणी करतो. त्यामुळे माझ्या मला मला माझ्याकडं लहान लेकरापासून ते मोठ्या माणसापर्यंत सर्वांनाच माझी ओळख आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी त्यांनी कुठलंही काही न करता त्यांच्याशी कोण्या गावात जायचं नाही, एकदा निवडून यायचं आणि गायब व्हायचं असं हेच काम केलेलं आहे, हे जनतेला माहीत आहे. त्यामुळे या ठिकाणी जनता शंभर टक्के त्यांच्यासोबत नाही, माझ्यासोबत असल्यामुळं आज आपला गुलाल निश्चित आहे. येणाऱ्या सात तारखेला जनतेला मी एकदा आवाहन करतो की या भूलतापाला बळी पडू नका, माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला निवडून देण्याचं काम करा. मी या ठिकाणी तुमचा पाच वर्षे सालगडी म्हणून काम करण्याचं काम या ठिकाणी करेल.